मोहोळ अर्बन बँकेच्या या ग्राहक मेळाव्याप्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, मराठा सेवा संघाचा एक खंबीर खांब नंदकुमारजी नाना फाटे, या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या बँकेचे चेअरमन डॉक्टर सागरजी फाटे, या कार्यक्रमासाठी सदिच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले जिल्हा परिषद सदस्य आमचे मार्गदर्शक शिवाजीराव पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेबजी पाटील साहेब, ज्यांनी या भागामध्ये शाखा आणून या बँकेची ओळख असेल किंवा व्यावसायिक असेल बाहेर टाकायचं काम केलं, ते प्रकाशजी आप्पा पाटील, भागवतजी पाटील, दादासाहेबजी पाटील, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आकाशजी फाटे, गणेशजी बापू केचे, गोरखजी बाप्पा देशमुख, बालाजी पाटील, सर्वच मान्यवर मंडळी, माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी बुटाच्या पालिशपासून डोक्याच्या मालिशपर्यंत जो तुम्हाला शक्य असेल तो व्यवसाय करावा आणि त्याला सर्वोच्च पद किंवा सर्वोच्च ठिकाणी नेण्याचं कार्य करत राहावं या उद्देशानं बहुजन समाजाला अधिकाधिक फायदा व्हावा या उद्देशानं सातत्यानं गेल्या तीस पस्तीस वर्ष मराठा सेवा संघाच्या माध्यमातून मार्गदर्शन या ठिकाणी गावखेड्यापर्यंत केलं. आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये मराठा सेवा संघाचे दोन जिल्हाध्यक्षपद भूषवलेले आज सोलापूर जिल्ह्यामधले जे काही आता मगाच एका मान्यवरांनी सांगितलं की सोलापूर जिल्हा परिष जिल्हा मध्यवर्ती बँकेची सुद्धा परिस्थिती काय आहे, परंतु या ठिकाणी आम्हाला सार्थ अभिमान आहे की मोहोळ अर्बन बँक ही गेल्या तीस पस्तीस वर्षापासून सातत्य ठेवून या ठिकाणी झिरो टक्के एन पी एमध्ये उभी आहे. याच पद्धतीनं मनोरमा परिवारही उभा आहे. हे दोन्ही बाबी आपल्यासाठी निश्चितपणे अभिमानास्पद आहेत. मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडची या सर्व वाटचालीमध्ये एक कुठं ना कुठं खारीचा वाटा राहिलेला आहे. भविष्य काळामध्येही आपल्या बँकेच्या माध्यमातून लोकांची अशीच सेवा होत राहो आणि आमच्या सर्वांच्या जे काही आमच्याकडे जबाबदारी असेल किंवा जे काही सहकार्य असेल ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये अशीच निश्चितपणे पार पाडू. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला बोलवलं, सन्मानित केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. पुनश्च एकदा आपल्या बँकेला पुढील वाटचालीसाठी खूप खूप साऱ्या सदिच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.